तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रणव आणि तुम्ही बघत आहात Zindagi Vibes हे. तर चला बघूया ते चॅनल चालू करण्यामागचं कारण. विषय असा आहे की स्ट्रगल सगळ्यांच्याच आयुष्यात आहे, तुमच्या आहे, माझ्या आहे, सगळ्यांच्या, इवन सगळ्यांच्या आहे, पैशावाल्यांच्या बी आहे, गरिबांच्या बी आहे, सगळ्यांच्या आहे, सगळे स्ट्रगल करतात, पण त्याच्यातून एक रस्ता आहे. तर रिझन असं आहे की तुम्हाला तर माहितीच आहे, Nashik मध्ये सध्या वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस लोकांनी जी काही कारवाई केली ती खूप डेंजरस आहे. त्याच्यामुळं सगळ्यात पहिलं सांगणं तर असं आहे, कोणी भाई असेल, कोणी भाईगिरी करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा त्याला भाई बनायचा असेल तर त्यांनी हा विषय त्याच्या डोक्यातनं काढून टाकावा, कारण हे खूप महागात पडणारी गोष्ट आहे. आणि लाईफ एकदारच भेटली भाई, एन्जॉय करा, फिरा हिरा कुदा, मजा मारा, पैसा कमवा, मजा मारा. हे फालतूची लाईफ काय कामाची नाही आहे. आयुष्य आहे, आयुष्य एकदारच भेटतं, गेलेला वेळ परत काढून तुम्हाला काय भेटणार नाही. ज्या गोष्टी झाल्यात ना त्या गोष्टीच्या मागं पळू नका. हा सोडून गेला, ती सोडून गेली, तो तसा निघाला, असा निघाला, सोडून द्यायचं, काय भेटणार नाही. तिथून पुढं निघायचं. तुम्ही तिथून मागे गेले ना तर तुम्ही मागेच राहून जासाल, तिथून पुढं कधीच तुम्ही जाणार नाही. एवढी एक गोष्ट माझी तुम्ही लक्षात ठेवा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, डोक्यात घालून घ्या ही गोष्ट, की तो गेला किंवा ती गेली त्याच्या वाचून तुमचं काहीच अडणार नाही आहे. तो गेला ना तुम्हाला दुसरा भेटेल, ती गेली ना तुम्हाला दुसरी भेटेल. आणि तुम्ही येड्यासारखे करता आणि काही लोक तर असे आता सुसाईड करून टाकतात. तर रिसेंट तर मी ते सांगू नाही शकत, पण मग असं करून तुम्ही तुमच्याच लाईफची राख रांगोळी करून घेता. एकदा भेटली बाई, एन्जॉय करा ना. ती नाही तर काय फरक पडतोय, नाही आहे तर नाही आहे, ती नसल्याने तुला काय फरक पडणार आहे का? घे भाऊ, आहे तुझ्याकडे काहीतरी उपाय आहे, तुला समजून घेतो. आता आता एवढं करून जर तुला आता तुला समजलंच असेल माझ्या म्हणण्याचं तात्पर्य, पण तुला एवढंच सांगणं आहे माझं, तुला किंवा तिला टेन्शन नाही घ्यायची. लाईफ एकच जार भेटलेली, ती एन्जॉय कर, खाय पे, मजा मार, मस्त बाहेर फिरायला जाय. टेन्शन आलं, डिप्रेशन आलं, मित्रामध्ये निघून जायचं. मित्र नाही आहे, पबजी खेळत बसायचं. पबजी नाही खेळायची इच्छा, रमी खेळत बसायचं. काही ना काही एक गेम चालू करून दिला ना तुम्ही, तुमचं डिप्रेशन असं निघून जाईल. तुम्ही डिप्रेशनमध्ये जाशाल, रडशाल, काही काही तर सुचत सांगितलंच मी तुम्हाला आता पहिलेच. अशा गोष्टी करू नका. आणि हा माझा पहिलाच vlog होता माझं होतं तुम्हाला, सो काळजी घ्या. आणि तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही मला माहिती द्या, मी तुम्हाला माहिती देतो. काही मी चुकत असेल तर तुम्ही मला शिकवा, तुम्ही काही चुकत असाल तर मी तुम्हाला शिकवतो. बस, thank you. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि इच्छा असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.